सामाजिक कार्याचा सा वसा अविरत सुरू ठेवल्याबद्दल वास्वीरत्न पुरस्कार कोरोना काळात आई वडील व पती गमावलेल्या अनघा चक्रवार यांनी सामाजिक कार्याचा सा वसा अविरत सुरू ठेवल्याबद्दल वास्वीरत्न पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले आहे सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना आर्यवैश्य यूथ पुण्याततर्फे रत्न पुरस्कार हा प्रदान केला जातो अनघा चक्रवार व कल्याणी चक्रवार या मायलेकींनी आई वडील गमावल्यानंतर सुद्धा आपल्या सामाजिक कार्याचा विसर न पडू देता सामाजिक तसेच सा शैक्षणिक कार्यात गरजवंत व्यक्तींना मदत केल्याबद्दल त्यांना पुरस्कृत केले आहे अनघा चक्रवार ह्या समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल पुसदच्या मुख्याध्यापिका आहेत त्यांनी अनेक गरीब विद्यार्थ्यांची फी न घेता ॲडमिशन करून त्यांना शिक्षणाची संधी प्रदान केली हे विशेष उल्लेखनीय नमस्कार मी अनघा विजय चक्रवार डायरेक्टर ऑफ समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल आणि पुण्यकोटी बाबासाहेब पापिनॉर ज्युनियर कॉलेज पुसद मला हा वासवी रत्न पुरस्कार मिळाला ह्या वर्षीचा हे तिसरं वर्ष आहे यूथ पुणे महाराष्ट्र पासवी ग्रुपतर्फे मला हा पुरस्कार मिळाला आणि ह्या पुर हा पुरस्कार मला सामाजिक कार्याबद्दल मिळाला तसं सामाजिक कार्य माझं पंधरा वर्षापासून गेल्या चालूच आहे आणि समाजकार्यामध्ये माझे मिस्टर श्रीविजय चक्रवार माझी मुलगी डॉक्टर कुमारी कल्याणी चक्रवार आणि मी आम्ही तिघेही असतो मला आवड आहे समाजकार्याची कोणीही निडी माझ्याकडे आलं तर त्याला मी कधी रिकाम्या हाताने जाऊ देत नाही त्याची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मी माझ्याकडून होईल तेवढी मदत करते आणि हा पुरस्कार देणारे जे वासवी यूथ पुणे टीम आहे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते मी आणि ज आजन्म त्यांची ऋणी राहील असा हा मला पुरस्कार देऊन त्यांनी मला उपकृत केलं आणि माझ्या कामाची पोच पावती मला ह्या ह्यामुळे मिळाली